आमदार उत्तमराव जानकर यांचा वाढदिवस 10 ठिकाणी बाक बसवून केला साजरा. आज malshiras तालुका विधानसभेचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या वाढदिवसानिमित्त malshiras नगरपंचायतीचे माजी नगरसेवक मारुती आप्पा देशमुख यांनी शहरातील महत्त्वाच्या 10 ठिकाणी वयोवृद्ध व्यक्ती तसेच लहान मुले यांना बसण्यासाठी सिमेंटचे बाक बसवून आमदार उत्तमराव जानकर यांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा केला. सदर बाक अहिल्यादेवी चौक, गणेश चौक, मस्जिद, महादेव मंदिर इत्यादी ठिकाणी बसवण्यात आले आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन धानोरे गावचे माजी सरपंच जीवनराव जानकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी माळशिरसचे माजी सरपंच तुकाराम देशमुख, उद्योजक अनिल देशमुख, शामराव बंडगर, विठ्ठल वाघमोडे, आमिर पठाण, पराग भोरे, समीर शेख, नजीर शेख, हैदर मुलानी, दत्तात्रय ढगे आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक मारुती आप्पा देशमुख या प्रसंगी बोलताना काय म्हणाले पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
malshiras तालुक्याचे लोकप्रिय आणि संघर्षवान नेते आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज malshiras शहरामध्ये ठिकठिकाणी जे वृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा म्हणून किंवा बसण्यासाठी म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या सौजन्यानं मी 10 ठिकाणी हे सिमेंटची बाकडं या ठिकाणी बसवलेली आहेत. नेत्याच्या एक उत्तमराव जानकर हे एक संघर्षवान नेते आहेत. त्यांनी ग्रामपंचायतपासून विधानसभेपर्यंत मजल मारलेलं आहे आणि मी गेली 15-20 वर्ष त्यांच्याबरोबर सातत्यानं त्यांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आजचा हा वाढदिवस येणारा 17 जुलैचा हा आमच्यासाठी खास आहे, कारण या वाढदिवसाला ते आमदार म्हणून विधानसभेमध्ये काम करत असल्यानं त्याचा आनंद झाल्यानं मी हा सामाजिक उपक्रम राबवलेला आहे. धन्यवाद.